संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची पालखी उद्या पुण्यामध्ये 2 दिवसांच्या मुक्कामासाठी येते. संत तुकाराम महाराजांची पालखी याच पुण्यातील निवडुंगा विठोबा मंदिरामध्ये जी आहे ती 2 दिवसासाठी मुक्कामासाठी येणार आहे. विठुरायाची आस मनाशी बाळगून पंढरीकडे पावले जी आहेत ती चालताना प्रथमतः पहिला मुक्काम aalndi तून निघाल्यानंतरचा आणि देहूतून निघाल्यानंतरचा हा पुण्यामध्ये असतो. 2 दिवसांचा हा मुक्काम होणार आहे, त्यामुळे विशेष अशी काळजी जी आहे ती मंदिरा प्रशासनाकडून आणि सर्वच यंत्रणेकडून गेल्या काही दिवसांपासून घेतली जात असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. संपूर्ण पुण्यनगरी जी आहे ती या संपूर्ण वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी गेल्या काही दिवसांपासून सज्ज झालेली आहे आणि अखेर उद्या जी आहे ती पालखी पुण्यामध्ये मुक्कामी येणार आहे. त्यामुळे मोठा असा पोलिसांचा तगडा बंदोबस्त देखील या संपूर्ण परिसरामध्ये उद्याच्या दिवशी पाहायला मिळणार आहे. आपण जाणून घेणार आहोत की नेमकी ही कशी तयारी सुरू झालेली आहे. आपल्यासोबत या संपूर्ण मंदिराचे सेवक पाध्ये आहेत. नेमकं काय तयारी आतापर्यंत पूर्ण झाली?
मंदिराची तयारी म्हटलं तर आता सगळ्यांना पालखीचेच वेध लागलेले आहेत, कारण हा असा एकमेव अद्वितीय सोहळा आहे की ज्याला कुणाला आमंत्रण द्यावं लागत नाही किंवा कुठला इव्हेंट नाही आहे. आता जसं मंदिराच्या दृष्टिकोनातून बघितलं तर विश्वस्त मंडळाने संपूर्ण तुम्ही बघताय मंदिराची विद्युत रोषणाई झालेली आहे. पालखी ज्यावेळेस येईल त्यावेळेस फुलांची आणि रांगोळीची आकर्षक सजावट असेल. वारकरी जी येणार आहेत आज पालखीबरोबर हजारो भाविक भक्त, त्यांची इथं उतरण्याची सोय, निवासाची म्हणजे जेवणाची सोय आहे. त्याचबरोबर त्यांना कुठल्याही प्रकारचं जर का वैद्यकीय सेवा लागली तर ती वैद्यकीय सेवा पण आपण उपलब्ध करून देतो आहे. सर्वात महत्त्वाचं असतं की निर्मलवारी टॉयलेट बाथरूमची व्यवस्था ती सुद्धा मंदिर प्रशासनाच्या वतीनं केलेली आहे. सायमल्टेनियसली प्रशासनाकडनं मोबाईल टॉयलेटसुद्धा आपल्याला अवेलेबल केलेले आहेत आणि अशा पद्धतीने जास्तीत जास्त कसं त्यांना सुखसुविधा पुरवता येईल यासाठी आपण प्रयत्नशील आहोत.
नक्कीच. तर साधू संत येतीची घरा तोची दिवाळी दसरा या उक्तीप्रमाणे संपूर्ण पुणेकर जे आहेत ते या साधू संतांचं स्वागत करण्यासाठी सध्या सज्ज झालेले पाहायला मिळत आहेत. रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, पुणे.